पृथ्वीवर वनस्पती असल्याने तिला हरितगृह म्हणतात. वनस्पतींशिवाय पृथ्वीवरील पर्यावरण आणि सजीवसृष्टी अशक्य आहे. वनस्पतींपासून मनुष्याला अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा पूर्ण होतात. जगातील अनेक आर्थिक बाबी वनस्पतींशी निगडित असून बहुतेक देशांची अर्थव्यवस्था कृषी उद्योगांवर अवलंबून असते. भारतात तीनशे बावन्न औषधी वनस्पतींचा समावेश होतो. अशा या महत्त्वपूर्ण वनस्पतींपैकी काही वनस्पतींची माहिती मी तुमच्यासोबत शेअर करू इच्छिते.
कोरफड. कोरफड ही एक औषधी वनस्पती आहे. कोरफड ही वनस्पती प्रभावी उपचार आणि उपचारात्मक गुणधर्मांसाठी अनेक वर्षांपासून वापरत आहे. कोरफडीचा रस आरोग्यदायी आहे. कोरफडीच्या रसामध्ये vitamin A, C, B one, B two, B three, B six, folic acid हे घटक असतात. मॅग्नेशियम, झिंक, लोह, कॅल्शियम, पोटॅशियम आणि सेलेनियम यांसारखी खनिजे असल्याने शरीराला पोषक घटकांचा पुरवठा होतो.
ब्रह्मकोवी.
पुदिना. पुदिना ही भारतात उगवणारी एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. आयुर्वेदात पुदिन्याला जडीबुटीच्या स्वरूपात मान्य मानण्यात आलेले आहे. पुदिन्यामध्ये अनेक प्रथिने, प्रोटीन्स, खनिजे, पाणी इत्यादी गोष्टी असतात. भारतात उन्हाळ्यात याचा जास्त वापर केला जातो. पुदिन्याचे तेल आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. इजा किंवा वेदना होत असलेल्या भागास पुदिन्याचे तेल लावल्यास आराम मिळतो. दुर्वा. दुर्वांना आयुर्वेदामध्ये महाऔषधीचे स्थान दिले गेले आहे. अनेक पौष्टिक आणि औषधी गुणांनी युक्त दुर्वाचा उपयोग हिंदू धर्मामध्ये पूजापाठासाठी होतो. आयुर्वेदाप्रमाणे दुर्वाची मुळे, देठ आणि पाने या सर्वांचा उपयोग अनेक व्याधींना बरे करण्यासाठी केला जाऊ शकतो. दुर्वा ही शीतल गुणधर्मांची वनस्पती आहे. त्वचेचे तेज वाढवण्यासाठी दुर्वा वाटून लेप चेहऱ्याला लावला जातो. रक्तशुद्धीसाठी दुर्वा रस घेतला जातो. शतावरी. शतावरी ही आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर वनस्पती आहे. या वनस्पतीमध्ये जीवनसत्वे, खनिजे, अँटीऑक्सिडंट समृद्ध आहेत. मधुमेह, अल्सर यांसारख्या समस्यांवर उपचार करण्यात मदत हो होऊ शकते. शतावरी हे आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिक उपचारांमध्ये मोठ्या प्रमाणात वापरले जाते. शतावरीच्या मुळ्या आणि अंकुर या भागांपासून औषधी रसायने मिळतात. शतावरी ही वनस्पती कफ आणि पित्त कमी क करते तसेच स्नायूंची शक्ती वाढवण्यासाठी वापरली जाते. कढीपत्ता. कढीपत्ता हा भारतीय आहारातील एक अविभाज्य घटक आहे. कढीपत्ता हा भारतीय स्वयंपाकघरातले एक महाऔषध आहे. कढीपत्त्याची पाने त्वचा विकारावर गुणकारी आहेत. या पानांपासून ग्लुकोसाईड तेल तयार करतात. कढीपत्ता पचनास चांगली मदत करतो. कढीपत्त्याच्या पानांमध्ये कॅल्शियम, लोह, पोटॅशियम, फॉस्फरस, ॲमिनो ॲसिड, प्रथिने भरपूर प्रमाणात असतात. कढीपत्त्याची पाने ही रक्तवर्धक व रक्तशुद्धीकारक आहेत.